नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. मित्रांनो, आचारसंहिता संपली आणि आचारसंहिता संपल्यानंतर सरळ सेवेचे निकाल येण्याला सुरुवात झालेली आहे. कालच WRDचा निकाल जो आहे तो घोषित झालेला आहे, म्हणजे त्याचा कट ऑफ किती आहे तो घोषित झालेला आहे आणि त्यांची DVची लिस्ट किंवा मॅसेज त्यांना लवकरात लवकर ते DV करता येणार आहे. ठीक आहे, तर आता आपल्याला जो महत्त्वाचं होतं ते अन्न नागरी आणि पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाचं जे अपडेट आहे ते केव्हा मिळते सर्वांना उत्सुकता होती. मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितलेलं होतं की 15 जूनच्या नंतर हा निकाल घोषित होऊ शकतो. तर मित्रांनो, त्याचं जे विभागाने जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि ते जाहीर काय केलेलं आहे, त्यांचं परिपत्रक काय आहे ते आता आपण बघणार आहोत. 14 तारखेचं परिपत्रक आहे मित्रांनो. मी व्हिडिओ थोडा लेट बनवत आहे कारण की काही कारणास्तव व्हिडिओ बनवता आला नाही, परंतु जे परिपत्रक आहे ते टेलिग्राम चॅनलला टाकण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग हा बघू शकता तुम्ही. याच्यामध्ये आपला जाहिरात क्रमांक होता मित्रांनो 63/2022 आणि अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग गट क संवर्ग सरळ सेवा भरती 2023. ठीक आहे, तर याच्या संदर्भात डिपार्टमेंटने काय अपडेट दिलेले आहे ते तुम्ही वाचू शकता. तर महाराष्ट्र शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाअंतर्गत गट क मधील पुरवठा निरीक्षक संवर्गातील एकूण 324 पदांच्या भरतीकरता दिनांक 26, 27 व 28 फेब्रुवारी 2024 रोजी परीक्षा घेण्यात आलेली होती. ठीक आहे, तर याच्या संदर्भात प्रस्तुत परीक्षेचा निकाल जो आहे तो दिनांक 20 जून 2024 पर्यंत विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. याची सर्व परीक्षार्थ्यांनी नोंद घ्यावी. ठीक आहे, आणि हे परिपत्रक कोणाचं आहे तर तांबोळी काडेकर, सहसचिव, महाराष्ट्र शासन, मंत्रालय, मुंबई आणि 14 जूनचं हे परिपत्रक आहे. ठीक आहे, हे क्लिअर झालं मित्रांनो. म्हणजे आज किंवा उद्या या 2 दिवसामध्ये तुमचा निकाल 20 तारखेच्या आत जो आहे तो संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. ठीक आहे, याच्यानंतर तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स जे आहे ते ओके करून घ्यायचे आणि डॉक्युमेंट्स काय काय लागेल याच्यावरती मी तुम्हाला व्हिडिओ वेगळा बनवेन. ठीक आहे, तर डॉक्युमेंट्स तुम्हाला ओके ठेवायचे आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की माझे सिलेक्शनचे चान्स आहे ते आता 1-2 दिवसात कळणारच आहे, तरी सर्वांनी ज्या डॉक्युमेंट्स ओके ठेवा आणि काही तुमच्या नावात किंवा कशात चुका असेल तर त्याचे ॲफिडेविट करून ठेवा. ठीक आहे, ॲफिडेविट करून ठेवायचं असतं. जर तुमच्या नावात चूक झालेली असेल किंवा स्पेलिंग मिस्टेक असेल याच्याकरता एक ॲफिडेविट ते डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या वेळेस डिपार्टमेंट मागत असतं. ठीक आहे, डिपार्टमेंटवर अवलंबून असते मित्रांनो, मागेल किंवा नाही मागेल. तर मागितल्यानंतरसुद्धा तुम्ही ते करून ठेवू शकता किंवा मागायच्या अगोदरसुद्धा तुम्ही करून ठेवू शकता. ठीक आहे, याच्यानंतर कसल्याही प्रकारचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य चॅनलच्या माध्यमातून नेहमी करण्यात येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.